तीन जर देशी गाई ठेवल्या तुम्ही तर तुमचं पूर्ण 12 एकर 100% देशी गाईंवर होईल आणि तुमच्या खर्चात 80% बचत होईल.
हां.
स्वतःच्या गाई असल्या ना तर तुमचं माझ्या मते एवढं 12 एकर शेती करायला तुम्हाला कमीत कमी 8 ते 10 लाख रुपये भांडवल लागत असेल.
हां. हो, नक्की.
तीन गाई तुम्ही विकतचा चारा आणि विकतचे गडी ह्याच्यावर जरी सांभाळलं तर तुम्हाला 50-60 हजाराच्या वर वर्षाला खर्च नाही येणार. आणि तुमचे वाचतील किती? 8 ते 10 लाख रुपये कमीत कमी, कारण तुम्ही सगळं तरकारी आणि बाकीच्या गोष्टी करताय, कांदा, डाळिंब वगैरे.
बरोबर. हं.
तर त्यामुळे दोन तीन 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 एक देशी गाई सांभाळा, तुम्हाला माझी पण गरज 90% लागणार नाही, हार्डली 10% माझी गरज लागेल.
बरं. हां.
म्हणजे माझं सुद्धा इथे यायचं कारण नाही, आमचं असं काय म्हणणं नाही मला फक्त व्यवसाय पाहिजे. आमचं एवढंच म्हणणं आहे, प्रत्येक शेतकऱ्याने 2, 3, 1 जशी गाई जमल तेवढी गाई सांभाळा आणि त्या गाईची शेण गोमूत्र वापरा, त्याच्यापासून जीवामृत बनवा, ताकापासून तक्रामृत बनवा, गोमूत्रापासून ह्युमिक ॲसिड बनतं, देशी गाईच्या दुधापासून चांगल्या प्रतीचा युरिया बनतो.
बरोबर आहे. हां, शेतकरी देशी गाय.
तर ह्या सगळ्या गोष्टी बनतात आणि ह्याचे रिझल्ट अप्रतिम आहे. सगळ्यात महत्त्वाचं फक्त बनवण्याची विधी चांगली असली की रिझल्ट एक नंबर आहे.
रिझल्ट बरोबर.
हो.